Welcome to N K brother art channel. तर तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी आली आहे, कधी मिळणार छप्परफाड पेन्शन जाणून घ्या. तर कर्मचाऱ्यांचे नशीब चमकले आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तर तुम्हाला समजेल काय आहे. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही सबस्क्राईब करत नाही, तुमच्यासाठी एवढे मेहनत आम्ही व्हिडिओ बनवतो. पी एफ कर्मचाऱ्यांचे नशीब चमकले, जाणून घ्या कधी मिळणार छप्परफाड पेन्शन. तर व्हिडिओला सुरू करूयात. चला, सरकारने आणखी एक योजना राबवली आहे ज्याद्वारे तुम्हाला दर महिन्याला पेन्शन मिळण्याची तरतुदी आहे. तुम्ही नोकरी सोडल्यानंतर आयुष्यभर पेन्शनचा लाभ घेऊ शकता, ज्यामुळे कोणत्याही प्रकारच्या खर्चात अडचण येणार नाही. पी एफ जमा करणारी संस्था म्हणजेच ई एफ पी एस जी दर महिन्याला पेन्शन देण्याचे काम करते. नोकरी करताना कर्मचाऱ्यांना पी एफ कट होत असेल तर निवृत्तीनंतर दर महिन्याला पेन्शन मिळू शकते, ज्याद्वारे ज्यामुळे कोणत्याही प्रकारची अडचण तुम्हाला निर्माण होणार नाही. त्यामुळे पी एफ कर्मचाऱ्यांनी काही गोष्टी लक्षात घेणे आवश्यक आहे, ज्यामुळे कोणत्याही प्रकारची अडचणी तुम्हाला उद्भवणार नाही. तर पी एफ कर्मचाऱ्यांच्या संबंधित महत्त्वाची गोष्टी, नोकरी करताना कंपनी कर्मचाऱ्यांच्या पगाराचा एक भाग पी एफ खात्यात जमा करते. कंपनीच्या योग योगदानापैकी तीन पॉईंट सिक्स्टी सेवन पर्सेंट कर्मचारी भविष्य निधी ई एफ एफ आणि eight point three three percent कर्मचारी पेन्शन योजना ई एफ एस मध्ये हस्तांतरित केले जातात. तर तर या काळात जर पी एफ कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला तर नाम निर्देशित व्यक्तीला सहभाग लाभ मिळेल व तसेच व्यतिरिक्त नामनिर्देशित व्यक्तीला सात लाख रुपयापर्यंतचा विमा संरक्षण देखील दिले जाते. तुम्ही पी एफ खात्यात गुंतवणूक करतात करतात तेव्हा तुम्हाला किती पैसे मिळतील हे तुम्ही सहजपणे जाणून घेणे शक्य आहे. तर यासाठी ई या वेबसाईटवर तुम्ही गुंतवणूकदाराने पेन्शन कॅल्क्युलेटरच्या सुविधा आहेत. तर पेन्शनचे गणित कसे आहे ते बघूयात. पी एफ कर्मचाऱ्यांना पेन्शन कॅल्क्युलेटरचे पेज उघडावे लागेल. नंतर तुम्हाला तुमची जन्मतारीख टाकून नोकरी सुरू करणे आवश्यक आहे. उर्वरित माहिती जसे की निवृत्ती भरावी लागेल. यात पी एफ कर्मचाऱ्यांना शो आणि अपडेट डिटेल असतील तर त्याच्या नंतरच्या कर्मचाऱ्याला स्क्रीनवर अठ्ठावन्न वर्षांची पूर्ण तारीख, पण दुसऱ्याच्या पन्नास वर्षांची वयात लवकरच निवृत्तीसाठी पेन्शन सुरुवातीची तारीख दिसेल येईल. तर तुम्ही पन्नास वर्षानंतरही पेन्शनचा लाभ घेता शक घेऊ शकता. तर लवकरच निवृत्तीमध्ये पेन्शनचा लाभ घेण्यासाठी.